सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000. आजचा दिवस AIMIM पार्टीसाठी धक्कादायक ठरलाय. पक्षाचे ज्येष्ठ नेते फारुख शाब्दी आज माध्यमांसमोर प्रचंड भावूक झालेले पाहायला मिळाले. त्यांनी बोलताना अचानक त्यांना अश्रू अनावर झाले आणि ते ढसाढसा रडू लागले. आज माझ्या मनात प्रचंड वेदना आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मी मानसिक तणावाखाली आहे, असे म्हणत फारुख शाब्दी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी पक्षातील सर्व जबाबदाऱ्यांचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर केले आहे. फारुख शाब्दी म्हणाले की, मी कोणावरही नाराज नाही. पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासाठी कुटुंबासारखे आहेत. मात्र काही वैयक्तिक आणि मानसिक कारणामुळे हा कठोर निर्णय घ्यावा लागत आहे. आपल्या निर्णयाबाबत पक्षप्रमुख असद साहेबांशी थेट चर्चा करणार असून अंतिम निर्णय त्यांच्याशी संवाद साधल्यानंतरच स्पष्ट होईल, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान फारुख शाब्दी यांच्या या भावनिक प्रतिक्रियेमुळे राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. ऑल इंडिया मुसलमान पार्टीला मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणावर पक्ष नेतृत्वाची अधिकृत प्रतिक्रिया काय येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
फारूक शाब्दी. मैं आज बहुत तकलीफ के साथ ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टी के सारे पदों से मैं इस्तीफा दे रहा हूं.
पार्टीसोबत इतकं इमोशनल कनेक्ट असताना, इतकं इमोशनल कनेक्ट असताना का सोडावं असं वाटतं अजूनही लोकांना प्रश्न आहे. इतकी पूर्ण प्रेस रिलीज आणि हा शेवटचा जो कंटेंट आहे ना, हा शेवटची जी मुवमेंट आहे ना, जिथं तुम्हाला म्हणायचं की पार्टीची साथ सोडतोय, ते सुद्धा उच्चारता करता येत नाही तुम्हाला, का सोडायची?
काहीतरी मोठी जखम आहे तुमच्यामध्ये. जखम खूप मोठी आहे तुमच्या.
हो गया, छूट गया.
चला, आम्हाला
नाही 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 नाही, बोलू दे, बोलू दे. भावना
नहीं नहीं नहीं, कुछ भावना नहीं है. I am strong, मैं सबके साथ हूँ. बस असद साहब को बोलना चाहता हूँ, I am sorry.